नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हरतालिका उपवासाचे 11 नियम. पहिला, स्नान व शुद्धता. उपवासाच्या दिवशी सूर्योदयानंतर स्नान करून अंगाला उटणं लावावं व स्वच्छ पवित्र वस्त्र परिधान करावं. शुद्धतेशिवाय उपवासाला सुरुवात करणं अशुभ मानलं जातं. 2. निर्जळ उपवास. या दिवशी अन्न पाणी काहीही न घेता निर्जळ उपवास करणे श्रेष्ठ आहे. काही स्त्रिया फक्त पाणी घेतात, पण खरी परंपरा म्हणजे पूर्ण निर्जळ उपवास. हे देवी पार्वतीच्या कठोर तपाचं प्रतीक आहे. 3. मातीची मूर्ती. बालूशाडूपासून गौरी शंकराची मूर्ती तयार करून पूजास्थानी ठेवावी. याचा अर्थ भक्त स्वतःच्या हाताने श्रद्धेने पूज्य प्रतिमा घडवतो आणि ती पूजतो. 4. गौरी शंकर पूजा. देवी पार्वती व भगवान शंकराला फुले, बेलपत्र, धूप, दीप अर्पण करून भक्तिभावानं पूजा करावी. ही पूजा म्हणजे वैवाहिक जीवनातील अखंड सौहार्दाचं प्रतीक. 5. नवविध नैवेद्य. 9 प्रकारची फळे, पाने व नैवेद्य देवीला अर्पण करावीत. हा नियम जीवनातील विविध सुख समृद्धी व संपन्नतेचं द्योतक मानला जातो. 6. व्रतकथा श्रवण. देवी पार्वतीच्या तपस्येची कथा वाचणं किंवा ऐकणं अनिवार्य आहे. व्रतकथा ऐकल्याशिवाय उपवास पूर्ण होत नाही. यामुळं स्त्रियांना श्रद्धा, संयम व भक्तीचा आदर्श समजतो. 7. रात्र जागरण. या रात्री झोप घेऊ नये. भजन, स्तोत्र, आरत्या म्हणत देवी शंकराचं स्मरण करावं. हे जागरण म्हणजे संयम, भक्ती आणि अखंड स्मरणाचं प्रतीक आहे. 8. केस न विंचरणे. उपवासाच्या दिवशी केस विंचरू नयेत, नखे कापू नयेत व शृंगार टाळावा. हा नियम साधेपणा व तपस्येचं प्रतीक आहे. 9. सुहासिनी पूजन. सुवासिनी स्त्रियांना हळद, कुंकू, वस्त्र, फळे अर्पण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. यामुळं सौभाग्य वृद्धिंगत होतं आणि व्रत अधिक पवित्र ठरतं. 10. दुसऱ्या दिवशी पारणा.
चतुर्थीला पुन्हा गौरी शंकराची पूजा करून ब्राह्मण व सुवासिनींना भोजन दान दिल्यावरच उपवास सोडावा. पारणा केल्यानं व्रताला पूर्णत्व प्राप्त होतं. 11. संकल्प, पतीचं दीर्घायुष्य. उपवास करताना पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यासाठी आणि कौटुंबिक सुख समृद्धीसाठी संकल्प करावा. संकल्पाशिवाय उपवास अपूर्ण राहतो. फलश्रुती. या 11 नियमांचं पालन करून हरतालिका उपवास केला तर स्त्रीला अखंड सौभाग्य, पतीचं दीर्घायुष्य आणि घरात सुख समृद्धी लाभते असं शास्त्रात सांगितलं आहे. धन्यवाद. लाईक अँड सबस्क्राईब करा.